artificial intelligence आणि machine learning हे आता अत्यंत परवलीचे शब्द झालेले आहेत. कारण आत्ताचं जे युग आहे आणि त्या युगात ज्या प्रकारच्या आणि ज्या वेगाने तांत्रिक सुधारणा होत आहेत, त्यामुळे आपल्याला या artificial intelligence आणि machine learningची दखल घेणं भाग पडतं. पण त्यातही गंमत किंवा विरोधाभास असा की आमच्या क्षेत्रातल्या अनेक लोकांना याचा गंधही नाहीये किंवा येणाऱ्या काळात काय होऊ शकेल याची त्यांना कल्पनाही नाहीये. याचं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षामध्ये आमचा जो व्यवसाय आहे, म्हणजे वकिली व्यवस्था किंवा न्यायव्यवस्था जी आहे, त्याच्यामध्ये फार काही क्रांतिकारी किंवा आमूलाग्र असे काही बदल झालेले नाही. त्यामुळे नजीकच्या भविष्यात सुद्धा असे काही बदल होतील आणि त्याप्रमाणे आपल्याला सुधारणा करायला लागेल किंवा आत्तापासूनच आपण सुधारणा केली पाहिजे असा विचार सहसा आमच्यापैकी कोणाच्या मनाला शिवत नाही. पण आता ही सगळी परिस्थिती बदलेल आणि त्याची काही लक्षणं आता दिसायला लागलेली आहेत. गेल्या एक दोन दिवसामध्ये या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या इंटरनेटवर धुमाकूळ घालते. पण दुर्दैव असं की आमच्या क्षेत्रातल्या अनेक लोकांनी त्या बातमीकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि आपल्यापैकी म्हणजे जे प्रेक्षक आहेत, जे सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांना सुद्धा ती बातमी नजरेत जरी आलेली असली तरी त्याचं म्हणावं तेवढं गांभीर्य आणि महत्त्व लक्षात आलेलं नाही. तर काय आहे ही बातमी? तर मला वाटतं अमेरिकेमधला एक नागरिक होता, त्यांनी त्याच्या सहलीकरता सगळं बुकिंग केलं. मात्र ऐनवेळी त्याची तब्येत बिघडली आणि आपत्कालीन वैद्यकीय उपचार त्याच्यावर करायला लागले. परिणामी त्याला त्या सहलीला काही जाता आलं नाही आणि आणीबाणीच्या वैद्यकीय कारणामुळे माझी सहल आणि बाकी सगळं बुकिंग रद्द करायला लागतंय या कारणास्तव त्यांनी रिफंड मागितलं. पण अपेक्षेप्रमाणे या त्याच्या रिफंडची मागणी काही मान्य झाली नाही. मग तो माणूस इथेच थांबला नाही. त्यांनी काय केलं, आपल्या प्रकरणाची सगळी माहिती एका AI टूलला दिली आणि त्या AI टूलला आज्ञा दिली की ही माझी माहिती आहे आणि या माहितीच्या आधारे मला रिफंड हवाय, तर त्याच्याकरता किंवा तो मिळवून देण्याकरता तू माझा वकील म्हणून काम कर. आणि त्या AIनी अतिशय नम्र आणि कार्यक्षम सेवकाप्रमाणे त्याची आज्ञा मान्य केली. त्याचं प्रकरण, त्यांनी दिलेली माहिती या सगळ्याचा अभ्यास केला, संबंधित कायदेशीर तरतुदींचा अभ्यास केला आणि त्याला काही क्षणामध्ये त्याचं प्रकरण बनवून दिलं. बरं, हे प्रकरण इथेच थांबत नाहीये. या प्रकरणाच्या आधारे जेव्हा त्यांनी योग्य ठिकाणी दाद मागितली, अपील दाखल केलं, तेव्हा त्या प्रकरणाचा निकाल त्या व्यक्तीच्या बाजूने लागला.
म्हणजे आणीबाणीच्या आणि अचानक उद्भवलेल्या वैद्यकीय कारणास्तव जर एखाद्याचं बुकिंग रद्द करायची वेळ आली तर त्याला नियमानुसार रिफंड द्यायलाच लागेल, असा आदेश त्या सगळ्या बुकिंगवाल्यांच्या विरोधात देण्यात आला. आता त्याच्या विरोधात त्यांनी परत अपील वगैरे केलं, हे सगळं ठीक आहे, ते आपल्या दृष्टीने महत्वाचं नाहीये. पण आपल्या दृष्टीने किंवा माझ्या दृष्टीने सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की कोणताही सर्वसामान्य माणूस आपल्या प्रकरणाची जुजबी माहिती देऊन एखाद्या AI टूलला आपला वकील म्हणून काम करायची आज्ञा देऊ शकतो. ते टूल त्याचं वकील म्हणून काम करायची आज्ञा पाळू शकतं, त्याप्रमाणे सगळं प्रकरण त्याला करून देऊ शकतं. आणि एवढंच नव्हे तर त्याने तयार केलेलं प्रकरण एवढ्या उत्तम दर्जाचं आहे की त्या प्रकरणाचा निकाल त्या व्यक्तीच्या बाजूने लागू शकतो. गेल्या अनेक वर्षातल्या किंवा सध्याच्या एकंदर आमच्या कार्यपद्धतीचा जर विचार केला, मग ते वकील असतील, न्यायाधीश असतील, न्यायालयातले विविध कर्मचारी असतील किंवा एकंदर आपली सगळी सरकारी व्यवस्था असेल, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर हे उदाहरण अत्यंत महत्वाचं ठरतं. म्हणून मी या व्हिडिओचं टायटलच जे दिलेलं आहे की सावध ऐका पुढल्या हाका. आता प्रत्येक व्यक्तीला, मग तो वकील असो, न्यायाधीश असो, खाजगी क्षेत्रातला असो, सार्वजनिक क्षेत्रातला असो, त्याला आता नुसत्या खुर्च्या उभवून चालणार नाही. त्याला दिवसेंदिवस आपली कार्यक्षमता वाढवायलाच लागेल. कारण निसर्गाचा एक साधा सोपा अतिशय नियम आहे की जेव्हा कोणतीही गोष्ट पाहिजे तसं काम करत नाही किंवा पाहिजे तशी चालत नाही, तेव्हा त्याच्याकरता कार्यक्षम पर्याय हा कायम निर्माण होत असतो. आणि तुम्ही जगाचा किंवा समाजाचा इतिहास जर काढून बघितलात तर तुमच्या हे लक्षात येईल की ज्या ज्या समस्या उद्भवल्या त्या त्यावेळी त्याच्यावर उपाय म्हणून क्रांतिकारी उपाय समोर आलेले आहेत. आणि तसंच आता artificial intelligence आणि machine learning हे या काळातले क्रांतिकारी उपाय आहेत. ह्या सगळ्या प्रकरणाचं दखल घेणं आणि त्या अनुषंगाने स्वतःमध्ये सुधारणा करणं हे वकील म्हणून आमचं, न्यायाधीश म्हणून त्यांचं आणि एकंदर सरकारी व्यवस्थेचं कर्तव्य आहे. आणि याच्याकडे फार काळ आता त्यांना दुर्लक्ष करता येणार नाही. कारण आता परिस्थितीचा रेटाच एवढा आहे की आम्ही नाही सुधारणार, आम्हाला याच्याशी काही देणं घेणं नाही, आम्हाला कोण काय हटवतंय, अशी शहामृगी वृत्ती आता कोणालाही टिकून देणार नाही. कारण जर AI एखाद्या वकिलाचं काम करू शकतो, उत्तम रीतीने करू शकतो, तर असंच एखादं AI tool न्यायाधीशाचं सुद्धा काम करू शकतं, क्लर्कचं सुद्धा काम करू शकतं, शिपायाचं सुद्धा काम करू शकतं. आणि ते काम हे कितीतरी जलद, कितीतरी पारदर्शकपणे आणि कितीतरी कार्यक्षमपणे होऊ शकेल.
हे सगळं लक्षात घेता आमच्या व्यवस्थेला सुधारण्याची आवश्यकता आहे. आणि ही जर सुधारणा नाही झाली आणि उद्या AI आणि machine learningचा रेटा आला आणि त्यामध्ये जर आमच्या लोकांची कामं गेली तर नंतर रडून त्याचा काहीही उपयोग होणार नाही, त्या पश्चातबुद्धीचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून पुढल्या हाका ऐकून आम्ही आजच सावध होणं गरजेचं आहे. आपल्याशिवाय कोणाचं अडेल, आपल्याशिवाय कोणी काही करूच शकत नाही, जगातलं सगळं ज्ञान आम्हालाच आहे, आमच्याकडचे कायदे फार क्लिष्ट आहेत, हे सगळे जे गैरसमज आहेत ना ते आपण टाकून द्यायला हवे. कारण artificial intelligence आणि machine learning याबद्दल थोडंसं जरी ज्याला कळतं त्याला हे नक्की माहिती आहे की त्याचा जेवढा वापर होत जातो तेवढी त्याची बुद्धिमत्ता अधिकाधिक वाढत जाते, त्याचं काम आणि त्याचा दर्जा अधिकाधिक वाढत जातो. म्हणजे जेवढे जास्त लोक जेवढ्या जास्त प्रमाणात ही टूल्स वापरतील तेवढ्या त्यांच्या कामाचा दर्जा हा वाढत जाणार आहे. आणि आता प्रत्येक क्षेत्रातले, मग त्यात आम्ही सुद्धा आलो, आमची स्पर्धा ही आता दुसऱ्या माणसाशी नाहीये तर रोबोटशी किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी आहे. आणि म्हणून आम्हाला आमची कार्यक्षमता वाढवण्याला काहीही पर्याय नाही. म्हणून माझं पुन्हा एकदा सांगणं आहे की सावध ऐका पुढल्या हाका. तंत्रज्ञानाने जी प्रगती केलेली आहे, जे पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत, जो परिस्थितीचा रेटा आणलेला आहे तो आजच ओळखा आणि त्या अनुषंगाने स्वतःमध्ये टप्प्याटप्प्याने सुधारणा करायची सुरुवात करा. बरं, हे फक्त माझं वकिलांना सांगणं नाहीये तर एकंदर सगळ्या व्यवस्थेला सांगणं आहे. मग त्याच्यात न्यायपालिका आली, प्रशासन आलं, सगळेच आले. न्यायाधीश किंवा एकंदर न्यायालयाचं कामकाज सुद्धा ज्या संथगतीने चालतंय ते कोणालाच आवडत नाहीये. फक्त सध्या काय आहे की त्यांच्या पुढे पर्याय नाहीये की यांना जर बंद करायचं असेल, यांचे जर लाड बंद करायचे असतील तर हे काम करणार कोण? पण या प्रश्नाचं जर त्यांना artificial intelligence किंवा machine learningनी उत्तर मिळालं तर एका मिनिटात या सगळ्या लोकांना घरी बसायची वेळ येईल. आणि जर असे लोक सुधारणा करणार नसतील, लोकांचा छळ करणार असतील तर असे लोक घरी बसलेलेच बरे. मग ते वकील असोत, न्यायाधीश असोत किंवा अजून कोणी असो. लोकहिताच्या आड जे जे येईल ते ते नष्ट झालेलं केव्हाही चांगलं. मग त्याच्यात आम्ही असलो तरी चालेल किंवा अजून कोणी असलं तरी चालेल. जनतेचं हित साधण्याकरता जे पर्याय असतील ते वापरले जातील. आता यात काही लोकांना अजूनही असं वाटतं की आमचं काम कोण करणार किंवा आम्हाला कसं हाकलणार किंवा आम्हाला हकलूच कसे शकतात. तर एक लक्षात घ्या की तुमच्यापेक्षा कार्यक्षम काम करणारा पर्याय जर आला, तुमच्यापेक्षा स्वस्त, तुमच्यापेक्षा जास्त काम करणारा जर पर्याय आला तर तुमची जागा कायम राहू शकत नाही.
परिस्थितीचा आणि सुधारणेचा रेटा असा असतो की त्याच्या पुढे ही जुनी खोडं फार काळ तग धरू शकत नाहीत. म्हणून आता आपल्या पुढे दोन पर्याय आहेत. एक तर पुढल्या हाका ऐकून त्याप्रमाणे सावध होऊन आपल्यात सुधारणा करायची, किंवा आपल्याच मस्तीत आपल्याच गुरमीत जगायचे जे काही थोडेफार दिवस उरले ते दिवस आपल्या मस्तीत आणि गुरमीत जगून घ्यायचे आणि नंतर एकदा परिस्थितीचा रेटा येऊन आपण कालबाह्य झालो की मग पश्चात्तापाचे अश्रू ढाळत बसायचे. या दोनपैकी एका पर्यायाची निवड तुम्हाला, मला, आपल्याला सगळ्यांना करायलाच लागणार आहे. आत्ताच जागे व्हा, आत्ताच सावध व्हा. धन्यवाद.